खार वेस्ट 18वा रोड हा माझा इथे ह्या एरियामध्ये 10वा व्हिडिओ. हे बघा, हे ते चेंबरचं काम केलं आहे. इथे केवढा होल आहे. मागे या ठिकाणी एक रॉली भरवणीची आतमध्ये गेली होती. पाईपलाईन केली, त्याच्यामध्ये काम बरोबर केलं नव्हतं, त्याच्यामध्ये आतमध्ये गाडी गेली. आता पब्लिक लोक सरकारला ज्या झोपले आहेत, थोपटती की उठवती ते पब्लिकांच्या हाती आहे. गुड इव्हनिंग दोस्तो, हे बघा तुम्हाला दाखवतो 18वा रोड खार वेस्ट. इथे फक्त तीनच लाद्या टाकल्या. ही दुसरी लादी, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ टाकले होते, तीन लाद्या टाकल्या, 1 2 3. हे बघा, बाकीचे काय काम केलं नाही, पुऱ्या लाद्या खराब आहेत. हा रोड पुरा साईडने खराब आहे. हे बघा उंदराचं बीळ, त्यात उंदरी जाऊ शकतो. हे बघा असे बीळ आहेत, लाद्या एकदम खराब झाल्या आहेत. हे बघा, हे लहान मुलाचे का मोठ्या माणसाचे पाय आतमध्ये घुसू शकतात किंवा काही लोखंडाच्या सळ्या लावू शकतात.
ही बघा वाघाची गुहा, याच्यात वाघ जाऊ शकतो. पुऱ्या लाद्या खराब आहेत, तेव्हा जाळीला केवढी गॅप आहे. सर्व बघतात पण ते मांजर कसं डोळे झाकून दूध पितं असे कोणाला दिसत नाही. दुनिया बघते पण हे डोळे झाकून जातात. सर्व लक्ष असतो पण ते काम करायचं नसतं. आता मी एकोणीसशे रोडवरती आलो आहे. ते यशस शाणे शाळेतली मुलं येतात लहान लहान. या पाणी भरलं की यांच्या ह्या जाळ्यामध्ये त्या लहान मुलांचे पाय पसरू शकतात. हा माझा आठवा व्हिडिओ. तेव्हा किती फाट आहेत ते. हे बघा, इथे लहान मुलाचा पाय, दोन्ही पाय आतमध्ये जाऊ शकतात.
हे रुस्तमजी टावर, हे आपले साहेब. हे बघा, इथे 2 महिन्यापूर्वी काम केलं, 4 महिन्यापूर्वी सॉरी. इथे काय पाणी जायला मार्ग काय ठेवला नाही. सर्व ह्या गाड लोकांना वास येतो, एकदम घाण वास येतो वास. रुस्तमजी टावर, टावरच्या बाजूला 19वा रोड. ही महानगरपालिकेची गाडी कचरा टाकायची. देश आपला चांगला आणि या चांडाळाने हेरला. जय जय महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र.